तर ह्या कार्पेटबद्दल गेल्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलेलंच की छान आहे, क्वालिटीसुद्धा छान आहे. आणि हे कार्पेट आहे ना मला 880 रुपयाला भेटलेलं आहे. आणि एका ताईंनी कमेंट केली की 875 रुपयाला आहे. तर कसं होतं, फ्लिपकार्टवरती कमी जास्त प्राईससुद्धा होते, पण क्वालिटी खरंच खूप छान आहे. तर हॅलो नमस्कार, मी स्वप्नाली स्वागत करते आपलं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तर I hope की तुम्ही सगळेजण मस्त आणि मजेत असाल. तर चला आपल्या रुटीनमध्ये आपण आलेलो आहे. झालेत आता गावाकडचे जे काही पेंडिंग व्हिडिओ होते ते तुमच्यासोबत शेअर केलेत. तर इव्हिनिंगचा टाईम होता आणि भाजीपालासुद्धा संपलेला. आज जरा वेगळाच बेत आहे बिर्याणीचा आणि तेच मी आणायला गेलते. आणि अन्वीला कुठं बलून दिसला, तिने ते मागितला आणि मग बघा तिचं चाललेलं. तिला म्हटलं एकदाच फुगवून देते, कारण कसं होतं गालफुग्या वगैरे येतात. त्यानंतर मग Kitchen वर थोडासा पसारा आहे, कारण अन्वीला स्कूलमधून आलं ना तिला असा सुटसुटीत असा भात असतो ना तो खूप आवडतो, तर तेच बनवलेला. आणि नंतर मग आता मला बिर्याणीची सुद्धा तयारी करायची आहे. चिकन सुक्कंसुद्धा बनवायचं आहे. शक्य झाले तर मी पुढे तुमच्यासोबत रेसिपीसुद्धा शेअर करीन. तर कोथिंबीर संपलेली, कारण गावाला जायचं होतं म्हणून मी काही जास्त भाजीपाला घेऊन ठेवला नव्हता. आणि आता भाजीपाला पण संपलाय, पण आज म्हटलं हे बनवायचं, तर जास्त काही भाजीपाला वगैरे नाही आणलं, फक्त कोथिंबीर काहीच नव्हती तर कोथिंबीर घेऊन आले. आणि एक महत्त्वाचं तुमच्यासोबत बोलायचं होतं की जे काही मी ड्रेस ऑनलाईन मागवते ते तुम्हाला त्याचा फीडबॅक किंवा रिव्ह्यू देत असते, कसं आहे काय आहे. आणि असं पण नाही की दुसऱ्यांसारखं मी फक्त हॉलसाठी ड्रेस मागवते आणि नंतर मग हॉल वगैरे व्हिडिओ वगैरे शूट झाला की नंतर रिटर्न करते, तसं पण नाही. एक पण ड्रेस माझा तसा नाही. जर मला आवडलं नाही तर मी तो व्हिडिओमध्ये सुद्धा तुम्हाला दाखवत नाही, लगेच रिटर्न करते. आणि जे काही मला ड्रेस आवडतेत आणि अगदी रिजनेबल प्राईसमध्ये आपल्यासारख्या गृहिणीला घरात घालण्यासाठी, डेली वेअरसाठी जे काही चांगले ड्रेस असतील तेच मी तुमच्यासोबत शेअर करते आणि तेच मी दररोजच्या वापरामध्ये सुद्धा वापरत असते. आणि तुम्हाला बऱ्याच व्हिडिओमध्ये सुद्धा दिसत असेल की असं नाही की मी ते ड्रेस फक्त हॉलसाठी मागवते आणि रिटर्न करते. कारण एका ताईंनी कमेंट केली की तू खरा रिव्ह्यू देत जा. तर एक जो मी पॅरेट कलरचा ड्रेस आहे ना हॉलमध्ये तुम्हाला मी शेअर केलता, तर तो पूर्ण कॉटनचा आहे. आणि कॉटन तुम्हाला तर माहीत असेल, कॉटन धुतल्यानंतर भरून येतं, धुवायच्या अगोदर थोडंसं पातळ वाटतं. तर त्या ताईंनी तशी कमेंट केली की तो ड्रेस असा असा आहे, पण नाही ताई, तो धुतल्यानंतर तुम्ही बघा भरून येतोय कपडा. आणि मी प्रत्येक ड्रेस हे आहे ना आतापर्यंत जो जो हॉल केलेला आहे ना तेवढा मला वाटते प्रत्येक ड्रेस मी 2-2 वेळा तर धुतला असेल आणि घातलासुद्धा असेल. त्यामुळे सर्व ड्रेस छान आहेत, कलर वगैरे अजिबात गेले नाही. आता हा तर तुम्ही शॉर्ट कुर्ती बघताय, तो तर मी नाही म्हटलं 3-4 महिन्यापासून वापरते आणि आहे तसा आहे कपडासुद्धा. आणि ह्या कपड्यांना आहे ना प्रेस वगैरे करायची काहीच गरज पडत नाही. आता एकदम असं कॉटन असलेलं त्याला प्रेस करावं लागतं, पण असे रिऑन मिक्स असलेल्या प्रेस करावं लागत नाही. आणि छान पण दिसतं. तर तेच म्हटलं तुम्हाला सांगावं, कारण बऱ्या त्या ताईचा गैरसमज झाला असेल, कारण मला जे चांगलं वाटेल आणि मी जे रोजच्या वापरण्यासाठी घालते तेच मी तुमच्यासोबत शेअर करते. असं नाही की फक्त हॉलसाठी ड्रेस मागवते. आणि मला आता दसऱ्याची सुद्धा साफसफाई करून घ्यायची. आता एवढा आठवडा गेला की मी लगेच साफसफाईला लागणार आहे, कारण भांडी काही एवढी नाहीत, एका दिवसात होऊ शकतात, पण कपडे मात्र खूप आहेत. आणि दसऱ्याला आम्हाला सर्व एकदम असं डीप क्लिनिंग करावी लागते, कारण उपवास वगैरे असतो आणि आमच्याकडे आहे ना घटसुद्धा बसते, त्यामुळे तर ते सुद्धा करायचं आहे. आणि एका ताईने कमेंट केली काल, तर छान वाटलं आणि मी सुद्धा त्याचा घेण्याचा विचार करते. तर त्या ताईने बोललेलं की कमेंट केली की वॉशिंग मशीन घे म्हणजे सोपं पडेल. तर मलासुद्धा तसं वाटते, कारण आधीमध्ये तर एवढं नाही, पण दसऱ्याला तर खरंच मला त्याचा खूप फायदा होईल, कारण मी राहते सेकंड फ्लोअरवर आणि वरती खूप वरती 2-3 मजले सोडून टेरेस आहे आणि एवढ्या वरती जायचं पण काही नाही. पण आता अधूनमधून पाऊस येतोय, कपडेसुद्धा सुकत नाहीत आणि मग मशीनमध्ये थोडेसे तरी ड्राय झाले तरी आपण घरामध्ये किंवा ग्रिलमध्ये सुद्धा सुकवू शकतो. पण बघूया, अजून मी एक विचार करते, पण घ्यायचे का नाही बघू परत, कारण असं मला कधी कधी असं वाटतं की तेवढ्यासाठी. आणि मला कपडे धुवायला खरंच खूप आवडतं, भांडी वगैरे आणि स्वयंपाक करायलासुद्धा एवढं काही आवडत नाही, पण कपडे धुवायला खूप आवडतं. त्यामुळे वाटतं तेवढंच आपला व्यायाम पण होतो आणि हे पण. आणि कपडे काय रोजची म्हटलं रोजच्या रोज धुतली तरी एवढे काही कपडे पडत नाहीत, पण बघूया. मी म्हणते घ्यायचं, कारण एक इच्छा असते की हे घेऊया ते घेऊया, तर बघू. तर त्यानंतर मग इथं मी आहे ना माझ्याकडे असं एकदम नाजूक अशा बँगल्स नाहीत आणि हे बँगल्स म्हणून सुद्धा आपण वेअर करू हातामध्ये घालू शकतो किंवा एक असं ब्रासलेट म्हणून सुद्धा घालू शकतो. तर फ्लिपकार्टवरूनच मागवलेलं आहे आणि क्वालिटी छान आली. आता पण हे गोल्डन कलरचं असल्यामुळे आपल्याला पाण्यामध्ये किंवा गरम पाण्यामध्ये यूज करता येणार नाही, कारण हे काय एवढं चांगल्या क्वालिटीचं नाही, फक्त आपल्याला कुठं येता जाता किंवा काय. आता वापरल्यानंतर मी सांगेनच मी कसं आहे काय आहे, पण डिझाईन वगैरे खूप छान भेटली आणि जसं फोटोमध्ये होतं तसंच भेटलेलं आहे. पाठीमागून असं आहे, फ्री साईज आहे, त्यामुळे कोणाला पण बसू शकतं. तर 2 सेट मी मागवलेले, एक अशा डिझाईनचा आणि एक पुढे तुम्हाला दाखवतेच. तर छान वाटली क्वालिटी, तर चला म्हटलं तुमच्यासोबतसुद्धा शेअर करावी. आता वापरल्यानंतर तर रिव्ह्यू देईलच मी, पण आजच आलं तर पार्सल, तर स्वयंपाक करत करत म्हटलं चला तुम्हाला पण दाखव. आणि हे दोन्ही सेट आहेत ना मला 219 रुपयाला भेटलेले आहेत. तर अशी एक डिझाईन आहे हार्ट शेपमध्ये आणि अशी एक, आणि छान वाटते एकदम गोल्डन असं कलरचं. तर आता कलर वगैरे जातोय की नाही हे काय मला माहीत नाही, कारण मी अजून वापरलं पण नाही, आजच पार्सल आलतं. पण छान वाटलं मला, जसं फोटोमध्ये होतं तसंच रिसीव झालेलं आहे. आणि असं पण नाही की खूप महागाईचं आहे आणि कलर जाणार किंवा असं काय, तर जसं आपण पैसे देईल तशीच आपल्याला क्वालिटीसुद्धा भेटते. तर त्यानंतर इथं मग कोथिंबीर निवडायला बसले आणि निवांत असं माझं चाललेलं, कारण म्हटलं खूप उशिरा जेवतो आणि गावाला गेल्यापासून आहे ना माझं डाएटचं काहीच हे राहिलं नाही, कारण गावाला गेलं की आता तिथल्या ह्याच्यानुसार राहावं लागतं. तर आता मला परत डाएट एकदम असं जसं मी पहिलं करत होते तसंच मी फॉलो करायला सुरुवात करणार आहे, ते सुद्धा नक्कीच तुमच्यासोबत शेअर करीन. तर त्यामुळे आता 8-10 दिवस झालं की माझं चाललेलं आहे. गावाला गेल्या चहा वगैरे पिले, तिथलं गोड वगैरे बरंचसं काही खाल्लं आहे आणि ते माझ्या चेहऱ्यावरसुद्धा दिसत असेल तुम्हाला, कारण बरेचसे पिंपल्स वगैरे आलेत. आणि जेव्हा मी पूर्ण अशी साखर वगैरे सोडलेली, गोड सोडलेली, तेव्हा एकदम छान असा प्लेन चेहरा झालता. पण असो, परत आपण ट्राय करूया, कारण आता एक माहीत झालेलं आहे की आपल्या आपल्या शरीराला काय सूट होते, कशाने वजन कमी होतं, कशाने वाढतं, हे सर्व माहीत झालेलं आहे. त्यामुळे एवढं काही टेन्शन येत नाही. आणि आता बऱ्यापैकी वजन कमी झाले, आता फक्त थोडंसं आपल्या ह्याच्यापर्यंत पोचायचं आहे. तर बऱ्याच ताईंच्या जे काही मी जर्नी शेअर केलेली आहे त्यामध्ये बऱ्याच ताईंच्या कमेंट येतात की ताई भात खाल्ल्यानंतर चालेल का? तर हो, भात खाल्ल्यानंतर काहीच वजन वगैरे वाढत नाही. फक्त तुम्ही जेवताना कोणतं तरी भात किंवा भाकरी ह्या दोन्हीपैकी एक खाऊ शकता. फक्त असं नाही की आपल्याला सवय असते अगोदर भाजी भाकरी खायची नंतर भात घ्यायचा, तर तसं नाही, कॅलरीज जास्त होते त्यामुळे वजन वाढतं. जर तुम्हाला खूपच भात खाऊ वाटत असेल तर फक्त भात खायचा आणि त्यासोबत भाकरी वगैरे काय खायची नाही. तर मी तसंच केलेलं आहे. तर आता एका डब्यामध्ये कोथिंबीर निवडून ठेवते. आणि आता पावसाळ्यात आहे ना पालेभाज्या खूप स्वस्त होतात, पण त्याच्यामध्ये खूप असं सडलेले वगैरे असतात कारण पावसामुळे. आणि हे सर्व करताना आपलं निवांत चाललेलं, 9 वाजलेल्या, तर म्हटलं चला आता बाकीचं सुद्धा आवरून घ्यावं. तर तेवढ्यात गेली लाईट. असं वाटायला लागलं की अगोदरच पटपट असा स्वयंपाक करून घेतला असता तर बरं झालं असतं, कारण लाईट गेलं की काही सुचत नाही. तर तेच आता मी बिर्याणीसाठी कांदा वगैरे चिरत होते.
नमस्कार, तर गुड मॉर्निंग. तर रात्री काही शूट करणं झालंच नाही, कारण लाईट पण गेली, मोबाईलमध्ये जास्त काही चार्जिंग नव्हती आणि अन्वीला आहे ना सवय नाही अंधारात वगैरे राहायची, कारण इथं सिटीमध्ये काही जास्त लाईट जात नाही, गेली तर मग खूप दिवसानंतर जाते, त्यामुळे ती माझ्याच पाठीमागे असायची आणि टॉर्च लावलेला, त्यामुळे काही जास्त शूट करणं झालं नाही. तर आता हा आहे ना नेक्स्ट मॉर्निंगचा व्हिडिओ आहे. तर अन्वीला आज टिफिनमध्ये न्यायचं होतं, न्यायची होती इडली, तर तेच म्हटलं अगोदर जे काही तिचं टिफिनचं आहे ते बनवून घ्यावं आणि नंतर मग काही बाकीचा स्वयंपाक राहिलेला आहे ते करून घ्यावं, कारण तिचं एकदा बनवलं जे काही टिफिन आहे ते बनवलं की तिला नंतर तिला उठवायचं, आंघोळ वगैरे घालायची, तिचं आवरायचं आणि तिला रोज सांगते आणि लवकर झोपत जा, तरी ती काही ऐकत नाही आणि मग उशिरा झोपते, त्यामुळे तिची काही झोप पूर्ण होत नाही, त्यामुळे खूप चिडचिड करते सकाळीसुद्धा. पण आता काय करायचं, लहान आहे तोपर्यंत आपल्याला सगळं तिचं आवरावं लागणार, कारण तिच्या ह्या वयात म्हणजे आपण एवढं लहान असताना आपल्याला काहीच समजत नव्हतं आणि आपल्याकडच्या शाळा वगैरे खूप वेगळं होतं, वातावरणसुद्धा वेगळं होतं. पण आत्ताच्या मुलांना आहे ना खूप लहानपणी त्यांना जबाबदारी येते, एवढा मोठा अभ्यास असतो, तर त्यामुळे मग तिची चिडचिड होते. त्यामुळे मी पटपट अगोदर जे काही माझं आहे टिफिन वगैरे बनवायचं ते आवरून घेते आणि नंतर मग तिच्यासोबत मग तिला व्यवस्थित असं आवरते, जेणेकरून तिची पण थोडासा मूड फ्रेश होईल त्यासाठी. कारण नंतर काय होतं, दोन्ही सोबत येतं, तिला आवरायचं, स्वयंपाक वगैरे, मग आपलीच चिडचिड होते, मग आपण त्यांच्या मुलांवरती रागवतो, त्यासाठी अगोदरच हे स्वयंपाक वगैरे आवरून घेते. तर बघू शकताय छान अशी इडली बनवलेली आहे. तिचं आता टिफिन पॅक करते आणि तिला आता नाश्ता करायला सुद्धा देते.
<laughs> खाऊन घे, तुझं प्लेट मॅचिंग झाली. थांब, गरम आहे, फॅन लावते.
तर तिचं सर्व आवरलं, विण्या वगैरे घातल्या आणि आता तिला नाश्ता करायला दिला आणि इडली म्हटलं, इडली डोसा उत्तप्पा तिला फार आवडतो आणि सकाळ सकाळ नाश्त्यामध्ये असले की तिच्या चेहऱ्यावरती वेगळे स्माईल येते, तर ते बघून खरंच खूप छान वाटतं, आपल्या मनाला समाधान भेटतं की चला आपण लवकर उठून काहीतरी केलं ते मुलांना आवडलं. तर आता इथं मी टिफिन भरायला घेते आणि आता बऱ्याच ताईंच्या कमेंट येतील की तू टिफिन प्लॅस्टिकचा कशाला देते काय, कारण प्लॅस्टिक हे चांगलं नाही आणि असे टिफिन क्लीन करायला सुद्धा खूप अवघड जाते आणि मला खरंच आवडत नाहीत हे टिफिन, पण काय करणार, तिला आता स्कूलमध्ये कोणी असं टिफिन वगैरे आणलं की तिला वाटतं मी पण असा टिफिन घेऊन जावं. आणि माझ्याकडे आहेत ना तिच्यासाठी 2 स्टीलचे टिफिन मी घेतलेत डीमार्टमधून, ते सुद्धा अधूनमधून देते. पण तिचं म्हणणं असते की मम्मी हेच टिफिन देत जा मला मोठा. कसं असतं लेकरांचं, दुसऱ्यांचं पाहिलं की ते त्यांना पण तेच पाहिजे असतं. पण हे टिफिन आहेत ना खरंच अजिबात चांगले नाहीत, घासायला धुवायलासुद्धा खूप अवघड आहे आणि व्यवस्थित असे क्लीनसुद्धा होत नाहीत. त्यानंतर मग सर्व झाल्यानंतर पूजा वगैरे करून घेतली. आणि आता तुम्ही म्हणसाल गणपती बाप्पा विसर्जन केला नाही का, तर नाही केला, कारण गावावरून येईपर्यंत तो म्हणजे आम्ही मातीचा बनवलेला. अन्वीची इच्छा खूप होती की मातीचा बनवायचा आणि मग तो आल्यानंतर मग त्याला कलर वगैरे दिला आणि नंतर मग विसर्जन होऊन पण गेलं. आणि अन्वीची इच्छा होती की मंदिरात आपण देवघरात ठेवूया मम्मी, विसर्जन नको करायला, तर त्यामुळे मी पण नाही विसर्जन केलं. तर चला, असा होता आजचा ब्लॉग. कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण अशाच एका छान अशा व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.